रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ज्या देवघरात या दोन मूर्ती एकत्र असतात तिथे कधीही पैशांची कमी पडत नाही. अशा घरात लक्ष्मी पाणी भरते. देवघर ही आपल्या घरातील अशी एक गोष्ट आहे की ज्या बाबतीत आपण खूप काळजी घेत असतो आणि त्या देवघराच्या बाबतीत आपण काही नियम हे पाळत असतो, कारण त्या देवघरामध्ये आपले देव असतात. आपल्या देवघरातील देवांची आपण दररोज पूजा करत असतो आणि अशा देवघराबाबतीत आपल्या हातून काही चुका होऊ नयेत याची आपण काळजी घेतली पाहिजे. कारण आपण जर रोज नियमितपणे देवपूजा करतो आणि रोज देवपूजा करताना आपल्या हातून काही चुका या घडत गेल्या तर त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर जर देवघरामध्ये या दोन मूर्ती असतात तिथे पैशांची कधीही कमी पडत नाही. देवघर कसे असावे, देवघरामध्ये कोणत्या मूर्ती ठेवल्याने काय घडते याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. ज्या देवघरामध्ये अशा दोन संयुक्त मूर्ती असतात त्या घरामध्ये राजयोग जो आहे तर तो येतो. त्या घरामध्ये लक्ष्मी नांदते, तसेच धन, वायू, आरोग्य यांची त्यांना कधीही कमतरता भासत नाही. तर या मूर्ती कोणत्या आहेत ते आपण पाहूया. आपल्या देवघरात या संयुक्त मूर्तीचे काय महत्त्व आहे ते पाहू. ज्या घरामध्ये या संयुक्त मूर्ती असतात तिथे राजयोग हा येतोच आणि आपल्या मनातील ज्या काही सर्व इच्छा आहेत त्या पूर्ण होतात. आपण केलेली कोणतीही सेवा, उपाय त्याचे फळ आपल्याला लवकरात लवकर प्राप्त होते. त्यामुळे तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये या मूर्ती ठेवायच्या आहेत. देवघरामध्ये आपण मूर्ती ठेवतो किंवा फोटो ठेवतो आणि आपण त्यांची देवपूजा करतो, त्या देवांचा आशीर्वादही घेत असतो. तर अशा आपल्या देवघरामध्ये काही देवांची मूर्ती किंवा फोटो नसतील तर त्या मूर्ती किंवा फोटो नक्की ठेवा. त्याचा तुम्हाला नक्कीच चांगला फायदा होईल. तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी असतील त्या संपण्यासाठी मदत होईल. तर अशा कोणत्या मूर्ती आहेत किंवा फोटो आहेत ज्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी आणण्यासाठी मदत करतील? तर सगळ्यात पहिली मूर्ती म्हणजे बाळकृष्णाची मूर्ती. माझ्या मते जवळपास सगळ्याच लोकांच्या घरी बाळकृष्णाची मूर्ती ही असतेच. जेव्हा मुलीचे लग्न होते त्यानंतर मुलगी जेव्हा सासरी जाते तर तिच्यासोबत तीन देव हे माहेरहून आणत असतात. ते म्हणजे गणपती बाप्पा, भगवान बाळकृष्ण आणि माता अन्नपूर्णा.
तर बाळकृष्णाची मूर्ती नसेल असे माझ्या मते एक पण देवघर नसेल की जिथे बाळकृष्णाची मूर्ती नाही. तुमच्या देवघरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर 100% आजच तुम्ही ती न विसरता बाळकृष्णाची मूर्ती खरेदी करा आणि आपल्या घरामध्ये देवघरामध्ये स्थापन करा. म्हणजे कृष्णाची मूर्ती जर ठेवली तर त्याचा खूप चांगला परिणाम आपल्या आयुष्यामध्ये होत असतो. कृष्णाच्या मूर्तीची पूजा जी आहे ती रोज करायला पाहिजे. कृष्णाची मूर्ती ज्या घरामध्ये असते ना त्या घरामध्ये वादविवाद, भांडण तंटे जे आहेत ते कमी प्रमाणात होतात. त्यामुळे बाळकृष्णाची मूर्ती जी आहे ती घरामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण करते. तर म्हणूनच बाळकृष्णाची जी मूर्ती ती तुमच्या देवघरामध्ये असली पाहिजे. आणि बाळकृष्णाची मूर्ती जर घरामध्ये असेल ना तर पती पत्नीमधील प्रेम जे आहे, त्यांच्यामधील स्नेह जे आहे, प्रेम जिव्हाळा आहे तो नेहमी टिकून राहतो. आणि असं देखील म्हणतात की बाळकृष्णाची मूर्ती जर घरामध्ये असेल तर आपलं घर गोकुळ होतं. त्यामुळे बाळकृष्णाची मूर्ती घरामध्ये नक्की ठेवा. आता आपण पाहूया बाळकृष्णाच्या मूर्तीसोबत कोणती मूर्ती ठेवायची आहे. माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो. माता लक्ष्मीची जी मूर्ती आहे ती बऱ्याच लोकांच्या देवघरामध्ये असते आणि त्या मूर्तीची आपण रोज पूजा करतो. पण फक्त माता लक्ष्मीची मूर्ती न ठेवता जर आपण लक्ष्मी नारायण या दोघांची मूर्ती किंवा फोटो ठेवला तर ते अधिक उत्तम असते. भगवान विष्णू जे आहेत ते झोपलेल्या अवस्थेत आणि माता लक्ष्मी जी आहे ते भगवान विष्णूंचे पाय चेपत आहे. अशी मूर्ती किंवा फोटो आपल्या देवघरामध्ये नक्की ठेवा, न विसरता ठेवा. जिथे भगवान विष्णूंची पूजा केली जाते, सेवा केली जाते, जिथे त्यांना रोज ओवाळलं जातं, दिवा अगरबत्ती धूप लावून ओवाळलं जातं, त्या घरातून माता लक्ष्मी कधीही जात नाही. कारण जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी ही असतेच. म्हणून जर तुम्हाला असे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो, असा एकत्र फोटो किंवा मूर्ती तुम्हाला कुठे मिळाला तर तुम्ही नक्कीच देवघरामध्ये ठेवा. आणि बाळकृष्णाची जी मूर्ती आहे ती आणताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की बाळकृष्णाची मूर्ती आहे ती उभ्या स्थितीमध्ये नको. बाळकृष्णाची मूर्ती ही बाळ स्वरूपात, म्हणजेच बाळकृष्णाची मूर्ती ही रांगत आहे त्याप्रमाणे असते, तशी तुम्ही आणा आणि त्याची तुम्ही दररोज पूजा करा. तसेच असा एक फोटो असतो की लक्ष्मीच्या डाव्या बाजूला गणपती बाप्पा विराजमान आहेत. असा फोटो तुम्ही देवघरामध्ये ठेवला तर अधिक उत्तम असतं. म्हणजे माता लक्ष्मीच्या डाव्या बाजूला गणपती बाप्पा असा फोटो जर आपण देवघरामध्ये ठेवला तर आपल्याला भरपूर धनलाभ होतो. आपल्याला काहीही आयुष्यात धनाची कुठलीही अडचण जी आहे ती कधीही भासत नाही. त्यामुळे माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पा यांच्या मूर्तीचे महत्त्व देखील खूप मोठे आहे. पुढील मूर्ती म्हणजे जी आपण देवघरामध्ये ठेवायला पाहिजे ती म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचा एक फोटो मिळतो.
ते तिन्ही देव एकत्र असल्यामुळे या फोटोची फ्रेम ती जरा मोठी असते. तर असा फोटो जर तुम्हाला मिळाला तर तो तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचे एकत्र पूजन केल्याने आपल्या जीवनातील जी मोठ्यातील मोठी संकटं आहेत ती नाहीशी होतात. तर या तिन्ही देवांचा एकत्र छोटा फोटो तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता. आता पाहूया की आपल्या देवघरामध्ये नक्की कोणकोणत्या देवांच्या मूर्ती या असायला हव्यात. सगळ्यात पहिले म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती, त्यानंतर भगवान शंकरांचे शिवलिंग यांचे पूजन करावे. पण भगवान शंकरांचा फोटो आपल्या देवघरामध्ये पूजू नये. भगवान शंकरांचे शिवलिंग स्वरूपात म्हणजेच पिंडीच्या स्वरूपात तुम्हाला पूजन करायचे आहे आणि ते शिवलिंगसुद्धा तुम्हाला तुमच्या अंगठ्याच्या आकारापेक्षा मोठे नको आहे. तुम्हाला तुमच्या अंगठ्याच्या आकारा एवढेच शिवलिंग घ्यायचे आहे आणि ते देवघरामध्ये पूजायचे आहे. तुम्हाला माता लक्ष्मीची मूर्ती किंवा अन्नपूर्णा मातेची मूर्ती, त्यानंतर तुम्हाला कुलदेवतेचा टाक तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे आणि त्याचे पूजन करायचे आहे. आपल्या देवघरामध्ये कमीत कमी वरील सांगितलेले सर्व देव हे असणे आवश्यक आहे. त्यांचे तुम्हाला फोटो असतील किंवा मूर्ती असेल तर मूर्तीसुद्धा ठेवून त्याचे पूजन करायचे आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे भगवान हनुमानजींचा जो फोटो आहे तो कधीही तुम्ही तुमच्या बेडरूममध्ये लावू नका, कारण बेडरूममध्ये आपण झोपतो आणि हनुमानजी आहेत तर ते बाल ब्रह्मचारी आहेत. त्यामुळे त्यांची मूर्ती किंवा फोटो तुम्ही जर बेडरूममध्ये लावत असाल तर पती पत्नीच्या वैवाहिक जीवनामध्ये त्याचा परिणाम होतो, त्यांच्यातील प्रेम कमी होतं आणि वादविवाद, भांडण तंटे हे वाढत जातात. त्याऐवजी तुम्ही एक काम करू शकता, राधाकृष्णाची मूर्ती किंवा फोटो जो आहे तर तो तुम्ही बेडरूममध्ये लावू शकता. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर जर आपण राधाकृष्णाची मूर्ती किंवा फोटो पाहिला तर दिवस जो आहे तर तो अगदी चांगला आनंदात जाईल. म्हणून भगवान हनुमानजींचा फोटो जो आहे किंवा मूर्ती आहे तर तो चुकूनही बेडरूममध्ये ठेवू नका. त्याऐवजी तुम्ही राधाकृष्णाची फोटो जो आहे तर तो तुम्ही बेडरूममध्ये लावू शकता. यासोबतच घरामध्ये शक्यतो जे पूर्वजांचे फोटो आहेत ते तुम्ही लावण्याचे टाळले गेले पाहिजे. तुम्ही एक दिवस त्यांचे फोटो ठेवून त्यांची पूजा वगैरे केली तर काही हरकत नाही, पण देवघरामध्ये देवांच्या जवळपास किंवा देवांच्या शेजारी किंवा देवघराच्या शेजारी, देवघराच्या वरती घरातले जे मोठे लोक आहेत, जे आपले पूर्वज आहेत, जे सध्या आपल्यामध्ये नाहीत, त्यांचे फोटो ठेवून रोज पूजा, देवासोबत त्यांची आरती पूजा करायची नसते. तर ही महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. जर असे केले तर आपल्या आयुष्यात खूप अशुभ गोष्टी घडायला सुरुवात होतात. तसेच आपल्या देवघरामध्ये शंखाची पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते, कारण शंख माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, तसेच आपल्या देवघरामध्ये गाय वासरूची मूर्ती ठेवणे अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळे तुमच्या देवघरामध्ये जर गाय वासरूची मूर्ती नसेल तर ती नक्की आणा. देवघराच्या बाबतीत काही छोट्या छोट्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिल्या आहेत, तर त्या मूर्ती तुम्ही देवघरामध्ये नक्की ठेवा. या महत्त्वाच्या मूर्ती देवघरामध्ये असणे खूप गरजेचे आहे. यामुळे आपल्या घरामध्ये नात्यातील प्रेम जिव्हाळा हा वाढत राहतो. तसेच आपल्या आयुष्यातील जी काही संकटे असतात तर ती सर्व नाहीशी होतात. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये धनलाभाचे अनेक मार्ग मोकळे होतात व आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी शांती नेहमी राहते. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.